सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाड कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात शेतकरी यांनी केले भजनाचे आयोजन. मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांना खताचा पुरवठा होत नसल्याने तात्काळ खताची उपलब्धता करून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. तालुक्यातील लोकसंख्या ही शेतीच्या उत्पादनावर अवलंबून आहे. पावसाळ्यात शेतीत होणाऱ्या भात, नागली, वरई इत्यादी पिकांवर तालुक्यातील शेतकरी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहेत. मुरबाड तालुक्यात लागवड योग्य मुबलक असून लागवडीनंतर लागणाऱ्या खताची उपलब्धता दुकानदारकडून कमी होत असल्याचे निदर्शनास आले. त्याचप्रमाणे खताचा पुरवठा करणारे दुकानदार यांनी खताचा मोठ्या प्रमाणात साठा केल्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांना निदर्शनास आले आहे. तरी खत पुरवठा करणाऱ्या दुकानदारांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी भजन कीर्तन करून आंदोलन केले आहे. या आंदोलनामध्ये शिवसेना संपर्क प्रमुख संतोष जाधव, उपतालुका प्रमुख राजेश भांगे, रमेश घोलप, विनायक ढमणे, विलास शिंदे, अशोक मांडेभाऊ, यशवंतराव रामचंद्र सासे, निलेश भरत गायकर चौधरी, पांडुरंग धुमाळ, धनाजी चौधरी, मिलिंद घरत, नरेश देसले, बबलू वाडकर, विठ्ठल देशमुख, दिनेश खापरे, सुधाकर घुडे, तानाजी खापरे, अमोल मलिक, अमोल गगे, चिंतामण गायकर, गोपाळ धानके व आदिवासी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.